आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग 18वा. पुढे काय? आप्पा आता एक महत्त्वाची कामगिरी पार पाडून परत आले होते. स्वावलंबनाश्रमात स्वतः शिकवून तयार केलेले 3 विद्यार्थी परीक्षेला बसवून त्यांनी आरंभिलेल्या एका महान कार्याचा समारोप साधला होता. यात बोथरे आणि सामंत हे उत्तीर्ण झाले होते आणि बाबा देसाई हे अनुत्तीर्ण झाले होते. तरी पुढील वर्षी परीक्षेला बसून उत्तीर्ण होतील याची खात्री वाटत होती. अशा प्रकारे हाती घेतलेलं कार्य एक प्रकारे पूर्ण झाल्याचं सात्विक समाधान त्यांना मिळालं होतं. परंतु पुढे काय हा प्रश्न शिल्लकच होता. आपल्या विद्यार्थ्यांनी इथंच शिक्षणाला पूर्णविराम द्यावा आणि नोकरीची कास धरावी असं त्यांना वाटत नव्हतं, तर त्यांनी भरपूर शिकावं आणि आपल्याचप्रमाणे समाजकार्य वा देशकार्य करावं ही त्यांची आंतरिक ओढ होती. म्हणून आप्पा त्यासंबंधी विचार करू लागले. यापुढे उच्च शिक्षण घ्यायचं हे काम अधिकच बिकट होतं. आजपर्यंतचं शिक्षण हे त्यांना घरच्या मदतीवर करता आलं, परंतु आता यापुढील शिक्षण त्या पद्धतीनं करण्याइतकी घरची आर्थिक कुवत राहिली नव्हती आणि शिक्षण हे स्वावलंबनानंच घ्यावं अशी आप्पांची वृत्ती होती. आणि म्हणूनच स्वावलंबनाश्रम हे नाव त्यांनी आपल्या राष्ट्रीय शाळेलाही दिलं होतं. सामान्य माणसाला आपल्या मुलाबाळांना स्वखर्चानं उच्च शिक्षण देणं त्या काळी बहुतांशी अशक्यच होतं. यासाठी मुलांनाच पडतील ते कष्ट करून शिक्षण घेणं आवश्यक आहे याची जाणीव आप्पांना झाली होती. परंतु विद्यार्थ्यांमध्ये अशी धमक नव्हती. विद्यार्थ्यांमध्ये अशी धमक उत्पन्न करून त्यांचं शिक्षण करून घेता येईल अशी आप्पांची महत्त्वाकांक्षा होती आणि आपले विद्यार्थी आणि आपणही पुढील काळात उच्च शिक्षण घेऊच असं त्यांनी मनात ठरवलं होतंच. आता 1927चा जुलै महिना संपूर्ण गेला होता आणि उच्च शिक्षणाला याच वर्षी सुरुवात करता येणं शक्य नव्हतं. म्हणून आपल्या 2 विद्यार्थ्यांना रत्नागिरी हायस्कूलमधून पुढील वर्षीच्या मॅट्रिकच्या परीक्षेला बसवण्याचं त्यांनी ठरवलं. रत्नागिरी इथं हायस्कुलातील एका शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा अभ्यास सुरू झाला. जरी हे टिळक विद्यापीठाची प्रवेश परीक्षा पास झालेले होते तरी सरकारी नोकरीत त्यांना मॅट्रिक म्हणून स्थान नव्हतं.
ती उणीव त्यांना प्रसंगी पुढे मागे जाचक होऊ नये म्हणून त्यांनी ही परीक्षा द्यावी असं आप्पांनी ठरवलं होतं. आणि त्याचबरोबर मध्यंतरीच्या 5-6 महिन्यांच्या काळात अधिक चांगला अभ्यास करून वरचा नंबर मिळवता आला तर पाहावा असं ठरलं. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.